नमस्कार, मी अमोल बनकर. खऱ्या अर्थानं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांचे काही रूल ठरवून दिलेले आहेत, त्या रूलप्रमाणे रस्त्यांची कामं करणं गरजेचं असतं. परंतु सगळे रस्त्याचे जे काही निकष आहेत, जे काही रूल आहेत, ते रूल थोडं तरी पायडा चुकीचा पाडायचा आणि ते रूल सगळे डावलायचे आणि मग काम करायचं, अशा पद्धतीचं काम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचं सुरू आहे. सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचं काम चालू होतं, त्यावेळेस हा रस्ता पूर्वी राष्ट्रीय म्हणजे ह्याच्याकडे होता, राष्ट्रीय महामार्गाकडे होता, म्हणजे की राज्य शासनाकडे होता. राज्य शासनाकडे रस्ता असतानाही त्यावेळेसही चुकीची धोरणं त्यांनी अवलंबली. शेतकऱ्यांना कुठं विश्वासात न घेता त्यांनी सरधोपट रस्त्याचं काम चालू केलं. तीच भूमिका पुढं कशी अवलंबायची हे केंद्रीय महामार्ग प्राधिकरणाने बघितले. केंद्रीय महामार्ग प्राधिकरणाने खरं तर शेतकऱ्यांना मोबदला दिला, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु ज्यावेळेस रस्ता विकसित करायचा होता त्यावेळेस शेतकऱ्यांच्या ज्या स्थानिक जी गावं आहेत किंवा इथून वाड्या वस्त्या आहेत, ही नॅशनल हायवेच्या सगळीच गावं ही 2 किलोमीटर, 1.5 किलोमीटर, 1 किलोमीटर असे गावठाणं आतमध्ये येतात आणि त्यांचे फाटे मात्र रोडला आलेले येतात. म्हणजे ह्यांना कुठंतरी विश्वासात घेऊन, स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन किंवा रस्त्याचं डिझाईन कसं पाहिजे हे विश्वासात घेऊन करणं गरजेचं होतं. खरं तर आता जर सासवडपासून, झेंडेवाडीपासून जर आपण पाहिलं, झेंडेवाडी ते जेजुरी ह्या टप्प्यामध्ये जर पाहिलं तर हा एक टप्पा आहे त्यांचा 40 किलोमीटरचा. ह्याच्यामध्ये दिव्याच्या परिसरामध्ये काही ठिकाणी त्यांनी दुभाजक टाकलेत आणि सासवडच्या पुढं आल्यानंतरनं अगदी मृत्यूला कसं वळण मिळेल अशा पद्धतीचा रस्ता चालू आहे. सुरुवातीला त्यांनी आता बोरावके माळ्याचा विचार केला तर आपण डबल पुलापाशी त्यावेळी म्हणजे जवळपास एक वर्ष दीड वर्षापूर्वी मला त्या ठिकाणी उपोषण करावं लागलं. अनेक नागरिकांचे त्या दुहेरी पुलामध्ये मृत्यू झाले. उपोषण केल्यानंतर त्यांनी त्या दुहेरी पुलाचा मार्ग सोडवला. म्हणजे सरकार जोपर्यंत मागत नाही तोपर्यंत काही देत नाही अशी परिस्थिती दिसते. कारण किती लोकांचे जीव घेणार आहे केंद्रीय महामार्ग हे माहीत नाही. त्या दोन पुलाचा विषय संपतो नाही संपतोय, रस्ता पूर्ण होतोय, आम्ही ठीक आहे पाहतोय किंवा रस्त्याचं कामं चालू आहेत. काही ठिकाणी सेफ्टी त्यांनी बाळगायला पाहिजेत. कुठेही सेफ्टी डिव्हिजन नाही, कुठेही बॅरिग्रेड लावलेले नसतात, कुठेही काही रात्री सकाळी एका बाजूला तर संध्याकाळी एका बाजूला त्यांचं कार्यक्रम चालू असतो. गोटेमाळला आलं तर गोटेमाळच्या चढाला आणि उताराला दुभाजक ठेवलाय. तर दुभाजक ठेवण्याची पण एक सोलापूर हवेला ज्या पद्धतीचे दुभाजक आहेत की एक गाडी संपूर्ण बसली पाहिजे, जोपर्यंत त्याला क्रॉसिंगला संधी मिळत नाही तोपर्यंत ती गाडी थांबली पाहिजे, असे कुठेही दुभाजक ठेवलेले नाही त्यांनी. म्हणजे हे दुभाजक नॅशनल हायवेनी गाईडलाईन्स करून देताना हे दुभाजक ठेवलेत, मात्र ठेकेदारांनी ते सगळे डाबे बसवत सगळं बंद करून टाकलेत. म्हणजे दुभाजक काय सिस्टीमने ठेवले त्यांनाच माहिती. चढाला कधी दुभाजक नसतो. म्हणजे शासनाचा नियम आहे की चढ आणि उतार ज्या ठिकाणी आहे, केंद्रीय महामार्गाचा निकष आहे, चढ उताराला कुठेही दुभाजक ठेवायचा नाही. दुभाजक हा निर्जन स्थळी ठेवायचा की ज्या ज्या ठिकाणी सपकरणं लगेच बायपास करता येणार नाही, त्याला थोडं 100 मीटर मागं किंवा 100 मीटर पुढं अशा पद्धतीने जाता येईल. अशा ठिकाणी दुभाजक ठेवायचे असतात आणि ते नॅशनल हायवेवरती एवढा प्रवास करतो आम्ही त्यावेळेस ते पाहिलं जातं की बाबा कशा पद्धतीने दुभाजक आहेत. गोटेमाळा थेट चढाला आणि उताराला दुभाजक दिलाय. नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी खरं तर उत्तर देणं गरजेचं आहे. मी त्यांना 8-10 दिवसापूर्वी पत्र दिले की याच्या संदर्भात तुम्ही काय ह्याच्या पाठीमागचं रिझन काय ते द्या आम्हाला, नाही तर तो दुभाजक एखाद्याचा जीव जाऊन तो काय भरून येणार नाही, एखाद्याचं प्रपंच उद्ध्वस्त होईल त्याच्यामध्ये जर अपघात झाला तर. ते एकतर तात्काळ बंद करा, नाहीच तर बंद नसेल करायचा तर त्या ठिकाणी तुम्ही सेफ्टी तरी काहीतरी लावा किंवा तो दिसला पाहिजे, चढ उतार आहे या ठिकाणी ते केलं पाहिजे. पुढं आल्यानंतर ऊसाचे गाडे, कशी गाडी पास होणार ऊसाची? आता शेतकऱ्यांचा ऊस चालू आहे, जर पलीकडच्या बाजूचा गोटेमाळच्या बाजूचा किंवा पिंपळे पोमनगरच्या त्या भागातनं येणारा जर शेतकरी आला तर त्याला चढाला उतरावं लागतंय, रिवर्स मारायला लागतोय, कसं ती डबल टेलर बसणार? याच्यामुळे काय करतोय, ऊसाचा टेलरवाला थेट उलटा निघतोय कुठपर्यंत तर फार थेट शिवरीपर्यंत किंवा खळद फाट्याच्या त्या ब्रिजपर्यंत. म्हणजे एवढं उलटं येणं किंवा गोटेमाळचा चढ पास करून येणं, खरं तर रिक्षी वाहतूक आहे ना, ह्याच्यामध्ये एखाद्याचा जीव जाऊ शकतो. हे नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी खरं तर पाहिलं पाहिजे. पुढं आल्यानंतर न तुमचा खळद फाट्याचं चालू आहे, खरं तर शाळांचं निकष आहे, खळद फाटा असेल, माझी महात्मा फुले विद्यालय शिवरीचं असेल, शाळेच्या ठिकाणी केंद्रीय समितीने त्याच्यामध्ये आणि केंद्रीय शासनाचा नियम आहे, केंद्रीय महामार्गाचा नियम आहे की ज्या ठिकाणी शाळा आहेत त्या ठिकाणी तुम्ही कंपल्सरी उड्डाण पूल द्यायचा आहे किंवा त्या ठिकाणी दुभाजक द्यायचा आहे, किंवा दुभाजक तर नाहीच अंडरपास द्यायचा आहे. दुभाजक तर ठेवायचंच नाही शाळेच्या ठिकाणी, अंडरपास द्या किंवा उड्डाण पूल द्या. खरं तर शिवरीची शाळा आणि DMI हे दोन्ही हायस्कूल आहेत, हे बऱ्याच वर्षापासूनचे हायस्कूल आहेत, हे काय आजचे नाहीत, हे रस्ता नकाशा तयार व्हायच्या आधीपासूनचे हायस्कूल आहेत. ह्याच्यामध्ये त्यांनी अंडरपास दिला तर तो डायरेक्ट खळद फाट्याकडे नेला, तो शाळेच्या शेजारी देणं गरजेचं होतं. आता तिकडून जर खळद फाट्याकडून जर जेजुरी साईडने माणूस आला तर थेट खळद फाट्याकडे घुसतोय, तिकडून येणारा माणूसच दिसत नाही. कुठला सासवडकडून येणारा माणूस जो आहे किंवा उलट्या बाजून येणारा माणूस आहे तो दिसतच नाही. डायरेक्ट खळदला गावात जाणारा माणूस तिथे अपघात होण्याची शक्यता, डायरेक्ट थेट फाट्याला अपघात म्हणजे अंडरपास दिल्यामुळं तो थोडाफार 100 मीटर अलीकडे पलीकडे जर केला असता तर थोडंसं क्रॉसिंगला संधी मिळाली असती. शिवरीच्या शाळेलाही तेच केलं, शिवरीच्या शाळेला तर अंडरपास ठेवलाच नाही. आमची पहिली मागणी आहे की शिवरीच्या शाळेला तुम्ही अंडरपास दिला पाहिजे, भले तो 100 मीटर अलीकडे 100 मीटर पलीकडे कुठेही द्या, म्हणजे निळूंज फाटा आणि वाळूंज फाटा आणि शिवरीची शाळा ह्याच्यामध्ये सुवर्णमध्ये कुठंतरी काढून तुम्हाला ज्या ठिकाणी योग्य वाटेल त्या ठिकाणी तुम्ही अंडरपास दिला पाहिजे. अंडरपास झाला तर निळूंज ग्रामस्थांचा प्रश्न सुटतोय, शिवरी ग्रामस्थांचाही प्रश्न सुटेल, वाळूंज ग्रामस्थांचाही प्रश्न सुटेल. म्हणजे तुम्ही जर अंडरपास एक केला किंवा त्याला अजून एक उड्डाणपुलाला जोडून उड्डाणपूल केला तर हे दोन्हीपैकी काहीतरी केलं पाहिजे. निळूंज फाट्याला तुम्ही आता दुभाजक आमचा आहे तो जो दुभाजक आहे तो तुम्ही आता 2 दिवसामध्ये बंद करणार आहे अशी माझ्याकडे प्राथमिक माहिती आहे. कारण 2 दिवसामध्ये तो जर बंद केला तर माझ्या निळूंजच्या शेतकऱ्याला उलटं एकतर शिवरीला जावं लागणार, कारण तो आता त्यांनी सर्व्हिस रोड 2 दिवसापूर्वी पत्र दिल्यानंतर चालू केलाय. शिवरीला सासवड साईडला जायला त्याची अडचण येणार नाही, पण जेजुरी साईडवर नाही येताना माझ्या शेतकऱ्याला एक तर आईसाहेब हॉटेलला तुम्ही दुभाजक दिला, आईसाहेबापासून निळूज फाट्यापर्यंत उलटं यावं लागणार आहे. नाही तर शिवरीला 2 किलोमीटर पुढे जायचं आणि 2 किलोमीटर परत रिटर्न यायचं, म्हणजे 4 किलोमीटरचा हा तुम्ही प्रवास माझा वाढवताय. म्हणजे आम्हाला गरज नसताना 4 किलोमीटरचा प्रवास वाढवताय. त्याच्यापेक्षा तुम्ही अलीकडे कुठंतरी एक दुभाजक निळूज फाटा आणि वाळूज फाट्याच्या मध्यवर्ती ठिकाणी काढून तो दुभाजक दिला पाहिजे. तो जर दिला तर तो प्रश्न सुटेल. आणि निळूज फाटा ते आईसाहेब ह्याच्यामध्ये तुम्ही सर्व्हिस रोड केला पाहिजे. सर्व्हिस रोड करताना स्थानिक शेतकऱ्यांची अडचण होणार नसेल तर त्यांनी डिवायडर देण्याऐवजी साईडचे पट्टे द्या, नाहीतर तो बंद करा, काही करा, तुम्हाला जे शासनाला वाटेल त्यांनी त्या पद्धतीने करावा. पण उलट्या साईडने यायचं म्हणलं तर आम्हाला दुसरा पर्याय नाही. जर हा दिले तर विषय संपून जाईल. म्हणजे ह्या ज्या मागण्या आहेत प्रमुख, जेजुरीकडे जाताना तीच परिस्थिती आहे. बेलसर फाट्यावर थेट दिलाय, त्याच्यामुळं खरं तर 3 बळी गेले तुमच्या सेफ्टी डिवाइड नसल्यामुळं. ह्या अशा काही ज्या मागण्या आहेत आमच्या, त्याच्या संदर्भात शासनाने तात्काळ दखल घ्यावी. अन्यथा जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात नॅशनल हायवे प्राधिकरणाकडून काय मिळत नाही तोपर्यंत उपोषण हे काही सोडणार नाही. आणि शासनाने खरं तर येण्याच्या आणि जोपर्यंत इथं येत नाहीत, आमच्याशी चर्चा करत नाहीत, शेतकऱ्यांशी स्थानिक चर्चा कराव्यात, त्यांनी चर्चा करून मध्यमार्ग काढावा. आम्ही काय म्हणत नाही, आमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत. शेतकऱ्यांशी तुम्ही चर्चा करा, सगळ्यांशी चर्चा करा आणि सगळ्यांचा सुवर्ण मध्य, प्रत्येकाला अडचण होणार नाही, प्रत्येकाचा प्रश्न निघला पाहिजे, त्याच्यातनं निकाली निघला पाहिजे, ह्या हिशोबात सगळ्यांशी चर्चा करा आणि मार्ग काढावे. स्थानिक पातळीवर जागेवरती ग्राउंडवरती येऊन हे मार्ग जर काढले तरच ह्याच्यामध्ये प्रश्न निघू शकतात, प्रश्न सोडवू शकतात. माझा एक खळदचाही प्रश्न तसाच प्रलंबित राहिलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून नॅशनल हायवेने हा रस्ता बांधलाय. रस्ता बांधत असताना अनेक शाळांच्या संदर्भातलं मी सांगितलं. तशीच माझी रासकरमाळेमधली एक शाळा आहे, सरपंच आहे तिथं खळदचे, त्यांनाही माहिती आहे खळदच्या सरपंचांना, त्यांची रासकरमाळ्याची शाळा आहे, जिल्हा परिषदेची शाळा आहे, जिल्हा परिषदे पहिली ते चौथीचे विद्यार्थी, म्हणजे अंगणवाडीपासून विद्यार्थी आहेत. त्याला कुठेही वाल कंपाऊंड नाही, तिथं कुठलंही डिवायडर नाही, कुठलंही सेफ्टी नाही. शाळेचा विद्यार्थी थेट रस्त्यावर येतोय. त्यांनी कधी राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी किंवा ठेकेदारांनी कधी पाणी केली आहे का त्यांची? काही तिथली पाणी केली नाही. थेट रस्त्यावर येणारा विद्यार्थी, त्याचा जर अपघात झाला तर ह्याला जबाबदार कोण? हाही मोठा प्रश्न आहे. त्या शाळेच्या संदर्भातला काहीतरी भूसंपादनाचाही मोठा प्रश्न आहे. तो भूसंपादनाचा प्रश्न शासनाने मूळ शेतकरी असतील किंवा जिल्हा परिषदची शाळा असेल ह्यांना कुठंतरी समोरासमोर बसून तो प्रश्न मिटवला पाहिजे. खरं तर रासकरमाळ्याच्या शाळेला केंद्रीय समितीनेच भेट दिली पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की इथं काय केलं पाहिजे. रासकरमाळे शाळा एवढी जवळ आहे की भिंतीला आता तुमचा रस्ता लागलाय आणि थेट विद्यार्थी आता शाळेचा थेट ह्याच्यावरती रस्त्यावरती येणार आहे. त्याच्यामध्ये जर एखादा अपघात झाला तर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवर व ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी मी आजच करतोय. म्हणजे दोन्ही अधिकाऱ्यांना जर एखादा अपघात झाला तर भविष्यात यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची आज मला परवानगी या ठिकाणी द्यावी अशी मी आता पत्र देणार आहे नॅशनल हायवेला आणि जे पोलीस स्टेशन आहे तिकडं सासवडचं पोलीस स्टेशन आहे, त्या सासवड पोलीस स्टेशनला मी आज पत्र देणार की जर अपघात झाला तर याची जबाबदारी ही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि संबंधित ठेकेदाराची असेल. खरं त्यांनी सेफ्टी करायला पाहिजे ना तिथं काहीतरी. खळदच्या शाळेला, त्या रासकरमाळ्यातल्या शाळेला चौथीचे विद्यार्थी आहे, त्यांना काय कळणार आहे? अंगणवाडीचे विद्यार्थी आहे, त्यांना काय कळणार आहे? पालक उशिरा येतात शाळामध्ये, काही सोडायला उशीर होतो काही वेळेस पालकांना, विद्यार्थ्यांना तिथं जाण्या येण्याची सोय नाही. त्यांना थेट गोटेमाळ रस्त्याच्या पलीकडच्या विद्यार्थ्यांना थेट गोटेमाळला वळा जायला लागते किंवा थेट खळदच्या पुलाखाली वळा जायला लागते. त्याच्यामुळे याच्यामध्ये शासनाने मार्ग काढला पाहिजे, ही भूमिका आमची आहे. धन्यवाद.
मी खळदचा सरपंच संदीप शिवाजी यादव. नॅशनल हायवेबाबत आमच्या काही तक्रारी आहेत. तक्रार नंबर 1, आम्हाला जो गोटेमाळ रस्त्यावर जो हे ठेवला आहे, डिवायडर ठेवला आहे, तो आम्हाला मान्य नाही आहे. तो एकदम चढावरती आहे. मोठमोठ्या गाड्यांनी वळून कसे जायचं? वरून येणाऱ्या उतारावून येणाऱ्या गाड्या एवढ्या स्पीडमध्ये येतात की ॲक्सिडेंट होण्याचे प्रमाण जास्त प्रमाण होईल तिथं. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला शिवरी शाळेपाशी आमच्या गावातील बरीचशी मुलं येतात शाळेला, त्याकरता आम्हाला तिथे एक अंडरपास पाहिजे.
अंडरपास
आणि सर्व्हिस रोड बी पॅक बंद पाहिजे आम्हाला. उलटा प्रवास जास्त प्रमाणात होतोय आता नागरिकांचा, त्यामुळे ॲक्सिडेंटचे प्रमाण जास्त प्रमाणात होणार आहे डिवायडर बंद केल्यामुळे.
डिवायडर बंद केल्यामुळे.
आणि रोडची लेवल कुठंच नाही आहे, खालीवर सगळा रोड असा, गाडी एकदम स्पीडमध्ये चालताना हक्क मारत चालते गाडी.
सगळं खालीवर नागमोडी वळण.
आम्हाला आमचा जाहीर पाठिंबा आहे खळद ग्रामस्थांच्या तर्फे.
मी वासुदेव बाळासू लिंबोरे, शिवरी यमाई माता देवस्थानचा उपाध्यक्ष. हे जे हायवेचं काम चालले, हायवेचं काम चालू असताना यमाई मंदिरापाशी आम्ही डबल ब्रिज मागवतो, यांनी आम्हाला कुठला ब्रिज दिलेला नाही. हे कुठल्या विश्वासात घेत नाहीत, कुणाचं काय ऐकत नाही, ग्रामपंचायतीचं ऐकत नाही, ग्रामस्थांचं ऐकत नाहीत. दुसरा विषय असा, शाळेपाशी महात्मा ज्योतिराव फुले शाळा आहे, तिथं अंडरपास पाहिजे, त्याचा बी अजून काही विषय झालेला नाही. तिथं युटर्न होता, तो सुद्धा बंद केला वाळूज फाट्यावला. पत्राभाऊ समोर तिस्तारा सगळे मग रोडचे कुठं क्वालिटी नाही, सगळी नागमोडी वळणं आहेत रोडला, खालीवर खालीवर खालीवर. त्यासाठी आमचे मित्र बनकर शेठ यांनी उपोषण केलं आहे. त्या उपोषणाला आमचा शिवरी ग्रामपंचायतर्फे पाठिंबा आहे. त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. जोपर्यंत हे साहेब लोक आमचा विचार आम्हाला विचार घेत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.